नमस्कार. रात्री खामगाव आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. खरं तर मे महिना अजून चालू आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं जे काही उन्हाळी पिकं आहेत त्याच्यामध्ये विशेषतः बाजरी आहेत, लोकांची टोमॅटो आहेत आणि काही लोकांचे कांदे काढलेले बाहेर आहेत. या सगळ्यांचा अचानक पाऊस झाल्यामुळे आमच्या शेतकरी बांधवांवर एवढा मोठा परिणाम झाला. आज उभ्या शेतात असलेली बाजरी आपण पाहू शकतो की काळी पडायला त्या ठिकाणी सुरुवात झाली. आमचे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत आणि सगळ्यांच्या व्यथा ह्याच आहेत की खरं तर शेतकरी राजावरच नेहमी अन्याय त्या निमित्तानं होतो. या सगळ्यांची प्रशासनाकडे मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झाले तर जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे खासदार यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करावा, सरकारकडे पाठपुरावा करावा आणि शासनाकडून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची का होईना परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळवून द्यावी अशी या सगळ्या परिसरातील शेतकऱ्यांची त्या निमित्तानं मागणी असणार आहे. पुन्हा एकदा माझी विनंती आहे प्रशासनाला की आपण तात्काळ जी काही नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांची झाली त्यांचे त्या ठिकाणी पंचनामे करावेत अशी विनंती त्या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब असतील यांनाही विनंती करतो की आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेऊन आपणही महायुतीमध्ये त्या निमित्तानं घटक आहात, आपणही सन्माननीय पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असतील यांच्याकडे हा शेतकऱ्यांचा आवाज त्या निमित्तानं मांडावा. आपण गेल्या 2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहात, तरी या परिसरामध्ये रात्री झालेल्या अचानक पावसामुळे आपण पाहू शकतो की जवळच असलेल्या डोंगरावरून मोठमोठे नाले त्या ठिकाणी वाहतात आणि अगदी हाताशी आलेलं पीक त्या ठिकाणी आज शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर त्या निमित्तानं त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी होतंय. आमचे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं मी विनंती करतो आणि लवकरात लवकर सर्वे करून शेतकऱ्यांना फुल फुलाची पाकळी शासनाकडून कशी मदत होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न त्या निमित्तानं करावे एवढी विनंती करतो. धन्यवाद.
काळी पडलेली दाखवा जरा आज.
बाजरी कशी झाली इथं?